श्री विनायक सुझुकी कुडाळ त्योहार का उपहार लकी ड्रॉ स्कीम 1 सप्टेंबर ते 31 सप्टेंबर. कोणतीही गाडी खरेदी करा आणि मिळवा पहिलं बक्षीस मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर, दुसरं बक्षीस जिक्सर SF 250, तिसरं बक्षीस आयफोन. सुझुकी धमाका ऑफर, सर्वांनी फायदा घ्यावा. त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी.
सावंतवाडी शहरातील 17 दिवसांच्या गणरायाला पुढच्या वर्षी लवकर या अशी साद घालत वाजत गाजत निरोप देण्यात आला. गणेश भक्तांच्या जल्लोषात लाडक्या बाप्पाचं थाटामाटात विसर्जन करण्यात आलं. ढोल ताशांचा गजर, पारंपरिक नृत्य व पालखीतून निघालेली बाप्पांची स्वारी विसर्जन मिरवणुकीचं खास आकर्षण ठरली. पाहूयात. शहरात 17 दिवसांच्या गणपतींचं वाजत गाजत मोठ्या उत्साहात विसर्जन करण्यात आलं. देव नरसोबा गणेशोत्सव मंडळ, जुना बाजार व भट्टीवाडा सावंतवाडी येथील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या गणरायाला रात्री उशिरा निरोप देण्यात आला. सालाबादप्रमाणे पालखीतून निघालेली मिरवणूक खास आकर्षण होती. तसंच वारकरी भजन, समई नृत्य विसर्जन मिरवणुकीत लक्षवेधी ठरलं. युवाई डीजे ढोल पथकाच्या तालावरती थिरकताना दिसली. महिला व युवकांच्या कार्यक्रमांनी विसर्जन मिरवणुकीचं लक्ष वेधलं होतं. काही घरगुती गणपतींना देखील फटाक्यांच्या आतिषबाजीसह वाजत गाजत गणरायाला निरोप देण्यात आला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषानं आसमंत दुमदुमून गेला होता.
पुढच्या वर्षी लवकर येण्याचे वचन घेत जड अंतःकरणानं निरोप देण्यात आला. यावेळी गणरायांना निरोप देण्यासाठी मोठ्या संख्येने गणेश भक्त मोती तलाव काठी उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.